लोकसभा निवडणूक 2024चे मतदान आता अखेरच्या टप्प्यात आले असून 1 जून रोजी सातव्या टप्प्यातील मतदान पार पडेल. त्यानंतर अवघ्या 3 दिवसातच म्हणजे 4 जून रोजी मतमोजणी होणार असून निकाल जाहीर होईल. लोकसभा निवडणूक 2024चे मतदान आता अखेरच्या टप्प्यात आले आहे. देशात कोणाचं सरकार येणार, पंतप्रधान मोदी विजयाची हॅट्रिक करणार की इंडिया आघाडी त्यांना रोखू शकेल, असे अनेक प्रश्न सामान्य जनतेच्या मनात असून त्या सर्वांची उत्तरं 4 तारखेला मिळतील. जसजसा निवडणूक निकालाचा दिवस जवळ येऊ लागला आहे, तसतशी सर्वांचीच उत्सुकता वाढू लागली आहे. देशातील महत्त्वपूर्ण लढतींप्रमाणेच महाराष्ट्रातही बारामतीच्या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पवार विरुद्ध पवार हा सामना सुप्रिया सुळे जिंकतात की सुनेत्रा पवार पहिल्याच निवडणुकीत बाजी मारतात, याचीही सर्वांना उत्सुकता आहे. लोकसभा निवडणुकीचा पहिला निकाल 9 वाजता येणार आहे. सकाळी 8 वाजता पोस्टल बॅलेटची मतमोजणी होईल. त्यानंतर 8:30ला ईव्हीएम पहिल्या राऊंडचा निकाल सकाळी 9ला जाहीर होईल, असेही डॉक्टर विपिन इटनकर यांनी नमूद केले. दरम्यान, नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीची तयारी पूर्ण झाली असून मतमोजणीच्या एक दिवस आधी सोमवारी 3 जूनला रंगीत तालीम होणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.